CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज दिनांक 30 मे 2025 रोजी शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वानाडोंगरी नगर परिषदमध्ये भीषण पाणी टंचाई लक्षात येता उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नगर परिषदमध्ये भेट देऊन पाणी समस्याबाबत चर्चा करण्यात आली व लवकरात लवकर घर तिथे नळाचे नियोजन करावे व सध्या कमीत कमी 2 दिवसाआड नळ किंवा टँकरने पाणी पोहोचवावे व सर्व सरकारी बोरवेल दुरुस्ती करून सुरू करण्यात यावे व वानाडोंगरी परिसरामध्ये लवकरात लवकर मोठ्या प्रमाणावर पाणी योजना सुरू करण्यात यावी. जनतेला झालेला त्रास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सहन केला जाणार नाही, अन्यथा मोठ्या प्रमाणात मटका फोडो आंदोलनाला तोंड द्यावे लागेल, असे पक्षाच्या वतीने निलेश नंदनवार पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना खडसावून महिला आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्यावेळी उपस्थित रविभाऊ जोडांगडे, जिल्हा समन्वयक समाधान माने, वानाडोंगरी शहर प्रमुख अतुल करंडे, निलडोह शहर प्रमुख सुकन्या थडकर, उपतालुका प्रमुख महिला आघाडी गजेंद्र काकडे, वानाडोंगरी उपशहर प्रमुख व अनेक महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या व अनेक महिला कार्यकर्त्या यावेळी उपस्थित होत्या. शोभा पाठोडे, मिथिलेश बिंग, उषा टाक, निर्मला यादव, अश्विनी कोडापे, अरुणा मेश्राम, मुलताज खान, सीमा चौरसिया, सोनम व्यास, लक्ष्मी खडसे, राजकुमारी नागवंशी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी हिंगणा प्रतिनिधी सागर पडोळे.